या ठिकाणी दोन कारखानदार आहेत, दोघांचेही उमेदवार उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात माझ्यासारखा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, चळवळीतला कार्यकर्ता हा त्यांना फाईट देतोय, लढतोय. खरे मला बळ कुठून मिळालं? तर हे बळ चळवळीतून मिळालं. मग ती शेतकऱ्यांची चळवळ असेल, सर्वसामान्यांची चळवळ असेल, त्यातून मला बळ मिळालेलं आहे. संविधान समर्थन समितीचा मी आभार व्यक्त करतो मनापासून, त्यांनी मला पुरस्कृत केलं. साहेब, तालुक्यामध्ये सगळा बौद्ध समाज एकत्र आला आहे. त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर करण्याच्या पाठीमागे अगोदर त्यांनी माझ्याबरोबर तीन फॉर्म भरायला लागले. तीन फॉर्म भरले, अनेक जण इच्छुक होते. तिघापैकी पुन्हा आणखी एक शेवटी बैठक झाली, त्याच्यामध्ये मला फायनल केलं. फायनल त्याला कुणालाही करत नाही, त्याला काहीतरी पार्श्वभूमी असावी लागते, काम असावं लागतं. आणि म्हणून माझं जे काम आहे, मी गेली पस्तीस पस्तीस वर्ष मीडियामध्ये काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो आणि या एकूण पार्श्वभूमीवर माझी त्यांनी निवड केलेली असावी. त्यांना मी माहीत होतं की माणूस चालणारा कोण आहे, तर दुसरं कोणी नाही, तर स्पर्धक अनेक होते. पण त्या त्यांना स्पष्ट शब्दामध्ये संविधान समितीने सुद्धा सांगितलं की बाबा रे, तुमची लढाई आत्ता नाही. हे जे लोक आत्ता माझ्या विरोधात लढायला सुरुवात केलेली आहे, ते अनेकांनी लढायला सुरुवात केली, त्याला मी खंबीर आहे. माझी मुवमेंट अशी आहे की मी अनेक चळवळीमध्ये अनेकदा संघर्ष केलेला आहे आणि आजही संघर्षाच्या मांडवाखालूनच माझा प्रवास सुरू आहे. राजकारणामध्ये नीतिमत्ता असावी लागते, वैचारिक गुणवत्ता असावी लागते, आचार विचार संस्कार असावे लागतात. केवळ पैसा आणि मग त्या पैशाच्या पायी जो मतदार तो आहे व्यसनी सुद्धा बनतो, गुन्हेगारा गुन्हेगारी क्षेत्राकडे सुद्धा बोलतो. मत मत दोन हात करण्याची जी ताकद आहे, वैचारिक ताकद माझ्या आहे, बाकीचं नसू द्या काही नाही, पण वैचारिक ताकद एकशे एक टक्का आहे. हे लोक मुद्दाम आपल्याला टाळतात, हे लोक मुद्दाम आपल्याला नकार देतात. चांगला माणूस जर वर आला, त्याचा गट तयार होईल, तो मोठा होईल, ह्यांचं राजकारण सुरू होईल, अशा पद्धतीची भावना या प्रस्थापितांच्या लोकांच्या डोक्यामध्ये आहे. त्यांना वाटतं की माणूसच तयार व्हायला पाहिजे. माणसं कसली तयार व्हायला पाहिजे? दारू पिणारे तयार झाले पाहिजे, खाणारे तयार झाले पाहिजे. आजच्या अशा पद्धती व्यसनी तयार झाले पाहिजे, एक वेगळ्या पद्धतीची पिढी तयार झाली पाहिजे. ही पिढी बर्बाद करण्याचं काम कोण करत असेल तर हे लोक करतात. चांगली माणसं ही तयार करतात.
काहीच नका बोलायचं नाही.
सांगण्याचं तात्पर्य एकच आहे,
दोन मिनिटं बसून माघारी चला.
संविधान समिती ज्या वेळेला एकत्र आली त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु संविधान समितीमधलेच काही लोक का वेगळ्या स्टेजवर गेले, बोलले, ठीक आहे, मी काय त्यांना मी काय हे करणार.
चला तर चला, चुकीचा मेसेज जाईल.
अरे तुम्ही तुम्हाला जर उमेदवारच निवडायचा नसता, तुम्हाला जर माणूसच द्यायचा नसता तर त्याच्या कशाला तुम्ही हाल करता? करायलाच नाही पाहिजे. ऐन वेळेला मैदान, ज्या वेळेला मैदान मारतोय, शेवटचा क्षण आला, त्या क्षणाला तुम्ही जर पाठ पाठ फिरवली, त्या माणसाला बळ मिळेल का? तो माणूस पुढे जाईल का? मुळीच नाही. आता ह्या भावना या असल्या गोष्टी कशाला करतात? एक एखाद्या गरिबाचा बळी देणं
अहो चला दोन मिनिटं माझं ऐका महाराज, चला चला दोनच मिनिटं.
हे समाज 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 एक करत आहे, समाजाला एकत्र ठेवायचं आहे, अशा पद्धतीची भाषा आता इथून पुढं करणं करावं लागणार. समाज एक करतात, माणूस निवडतात, त्याला निवडणुकीला उभं करतात आणि तुम लढो हम चलते. काय काय हे योग्य नाही.